नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने आणि स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर ज्या महिला दररोज सकाळी उठून त्यांच्या दारासमोर पाणी शिंपडतात त्यांनी हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. ज्या महिला सकाळी लवकर उठून या चार गोष्टी करतात त्यांच्या घरात देवी लक्ष्मी अखंड वास करते. आपल्या घरात सुख, शांती आणि पैशांची भरभराट व्हावी हीच तर प्रत्येकाची इच्छा असते. पण तुम्हाला माहीत आहे का, काही महिलांच्या काही छोट्या छोट्या सवयींमुळे त्यांच्या घरात लक्ष्मी अखंड वास करते. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत त्या चार सवयी नक्की कोणत्या आहेत की जेणेकरून आपल्याही घरात लक्ष्मी अखंड वास करेल. त्या चार गोष्टी प्रत्येक महिलेने आपल्या घरात करायला सुरुवात केली पाहिजे आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यातून गरिबी, अपयश, तणाव, चिंता कायमचे नाहीसे होतील आणि तुमच्या कुटुंबात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमीच राहील. आणि ज्या ठिकाणी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेथे कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही, तेथे कधीही पैशांची कमतरता भासत नाही. त्या घरात नेहमीच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. तर त्या चार गोष्टी कोणत्या आहेत त्या आणि ज्या घरातील महिला सकाळी उठून घराच्या दारावर पाणी शिंपडतात त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. तसेच असंही म्हणतात की देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मी असते आणि ती दरिद्रता घेऊन येते आणि जिथे लक्ष्मी नसते तिथे अलक्ष्मी म्हणजेच दरिद्रता असते. जेव्हा एखाद्या ठिकाणी दरिद्रता असते तेव्हा त्या घरात राहणे कठीण होते. तिथे खूप समस्या येतात, तणाव असतो, पैशांची कमतरता असते, सुख शांती नसते, अनेक कामात अडथळे निर्माण होतात. आपल्या शास्त्रात असे सांगितले आहे की जिथे अस्वस्थता तिथे स्वच्छता, शांती आणि श्रद्धा असते तिथे लक्ष्मी देवी स्वतः येऊन बसते आणि जिथे अस्वच्छता, भांडणे आणि आळस असतो तिथे तिची बहीण अलक्ष्मी म्हणजेच दरिद्रता देवी येऊन बसते. म्हणूनच जुन्या काळातील लोक बोलतात की सकाळचं पहिलं कर्म म्हणजे लक्ष्मीचं स्वागत. तर त्या चार गोष्टी कोणत्या आहेत की ज्या केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते ते आपण बघूया. तर पहिली गोष्ट कोणती आहे तर ती म्हणजे सकाळी लवकर उठून अंगणात पाणी शिंपडणे. पहाटेची वेळ म्हणजे देवतांचं आगमन असते असं म्हणतात.
तर ज्या घरातील लोक ब्रह्ममुहूर्तावर उठतात तिथे लक्ष्मी कधीच रुसत नाही. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे करून तुम्ही तुमचं घरासमोरील अंगण, घराची चौकट आणि मुख्य दार स्वच्छ करावं. त्यानंतर स्वयंपाक घरातून स्वच्छ पाणी घेऊन ते आपल्या अंगणात घराच्या दारावर थोडं शिंपडायचं आहे. हे केल्याने घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होतात, घरातील नकारात्मकता बाहेर निघून जाते आणि लक्ष्मी घरात येण्यास मदत होते. त्या घरात लक्ष्मी देवी स्वतः प्रवेश करते आणि आपल्याला आशीर्वाद देते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन. तर घराचा उंबरठा स्वच्छ करून हळदीचं लेपन करायला अजिबात विसरू नका, यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते. आता दुसरी गोष्ट कोणती असेल तर ती बघूया. तर दुसरी गोष्ट म्हणजे देवघरातील पूजा. आता पाणी शिंपडल्यानंतर आणि हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा करणे म्हणजेच दिवसाची सुरुवात सकारात्मकतेने आणि प्रसन्नतेने करणे. देवघरातील देवांची छान प्रकारे पूजा केल्यानंतर आपण देवघरात दिवा लावतो आणि अगरबत्ती लावतो. तशाच प्रकारे एक दिवा घराच्या मुख्य दरवाजावर देखील लावावा. देवी लक्ष्मीला उजेड आवडतो आणि ती प्रकाशात वास करते. ज्या घराच्या दारावर सकाळी आणि संध्याकाळी दिवा जळतो आणि अगरबत्ती जळते तिथे कुठलीही अडचण येत नाही. ज्या घरात सकाळी आणि संध्याकाळी दिवा जळतो तेथे लक्ष्मी अखंड वास करते आणि जिथे दिवा जळत नाही, जिथे अंधार असतो किंवा कुणी दिवा लावत नाही तिथे अलक्ष्मी वास करते, म्हणजेच दरिद्रता येते. आता तिसरी गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे रांगोळी. घराच्या मुख्य दरवाजावर रांगोळी काढल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते, घराला सौंदर्य प्राप्त होते आणि घरात सुख समृद्धी टिकून राहते असे मानले जाते. रांगोळी काढणे हे मांगल्याचे आणि पवित्रतेचे प्रतीक आहे आणि असं म्हणतात की रांगोळी ही लक्ष्मी आणि इतर देवतांचे स्वागत करण्यासाठी काढली जाते. स्वच्छ आणि सुंदर रांगोळी नसलेले घर हे दरिद्र्यांचे निवासस्थान मानले जाते. त्यामुळे रांगोळी काढणे हे अतिशय शुभ मानले जाते. रांगोळी ही वाईट शक्ती आणि नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करण्यापासून रोखते आणि आपल्या घरात सकारात्मकता टिकून राहते. आता चौथी गोष्ट कोणती असेल तर पाण्याचं भांडं भरून दारावर ठेवणे. जुन्या काळात आपल्या आज्या किंवा पंजा हे दारावर पाण्याचं भांडं भरून ठेवायचे आणि त्यावर फूल ठेवायचे. आता हे कशासाठी, तर हे काही सजावट म्हणून नाही, तर दारावर पाण्याचं भांडं भरून ठेवल्याने घरात थंडावा, शांती आणि सकारात्मक ऊर्जा टिकते असं म्हणतात आणि देवी लक्ष्मीला असा घराचा प्रवेशद्वार खूप आवडतो. तसेच घराच्या दरवाजावर पाण्याचे भांडे भरून ठेवल्याने घरातील ताण, वादविवाद, भांडणे कमी होतात. दरवाजातील पाणी बाहेरून येणारी नकारात्मक ऊर्जा नष्ट करते असेही म्हणतात. देवी लक्ष्मीला स्वच्छता, शांती आणि प्रकाश खूप आवडतो, तर तिच्या बहिणीला म्हणजेच अलक्ष्मीला किंवा दरिद्रतेला अस्वच्छता, आवाज आणि आळस आणि भांडणे खूप आवडतात. म्हणून ज्या घरात सतत कटकटी, भांडणे, उशिरा उठणे किंवा रात्रीची भांडी न घासता तशीच रात्रभर बेसिंगमध्ये ठेवणे, अशा घरात अलक्ष्मी वास करते, तिथे दरिद्रता येते. म्हणून जी महिला आजपासून या चार गोष्टी पाळण्याचा प्रयत्न करेल त्या घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. त्या घरात नेहमी सुख समृद्धी नांदेल. माता लक्ष्मी त्या घरात अखंड वास करेल आणि सर्व अडचणी हळूहळू दूर होतील. चला तर मग व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.